नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की आपल्या तीस हजारच्या पगारामध्ये आपण आपलं घर कशा पद्धतीने नीट चालवू शकतो, ज्यामध्ये आपण आपले हौस मौज करू शकतो, गुंतवणूक करू शकतो, सेविंग्स करू शकतो आणि त्यासोबतच जे आपलं घरातले खर्च असतील, जसं की आपलं घरातला भाजीपाला आणणं, दूध आणणं, आपलं रेंट पे करणं, ह्या सगळ्या गोष्टी पण कसं मॅनेज करू शकतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फिफ्टी थर्टी ट्वेंटी हा रूल देखील सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही तुमचं फायनान्शियल फ्रीडम लवकरात लवकर मिळवू शकाल. तर या व्हिडिओमध्ये आपण आपला इन्कम जर का तीस हजार रुपये असेल तर आपण आपला महिना कसा चालवू शकतो हे बघणार आहे. त्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट जी आपण फॉलो केलीच पाहिजे ती म्हणजे सॅलरी मायनस सेविंग्स किंवा investment is equal to expenses. आता याचा अर्थ काय होतो की जेव्हा आपण आपल्याला पगार मिळतो त्यातला पहिल्यांदा आपण सेविंग म्हणजे पैसे बचत केले पाहिजे किंवा गुंतवणूक केली पाहिजे आणि जे पैसे राहत आहेत त्यामधून आपले सगळे आपण खर्च केले पाहिजेत, जेणेकरून आपले आपण खर्चांना कमी प्रायोरिटी देतो आणि आपली सेविंग आणि गुंतवणूक ह्याला जास्त प्रायोरिटी देतो. ह्याच्यामुळं आपल्याला भविष्यामध्ये कोणतेही प्रॉब्लेम येत नाहीत. जर का तुम्हाला महिन्याच्या खर्चाचं उत्तम प्रकारे बजेटिंग करायचं असेल तर सगळ्यात इम्पॉर्टंट रूल आहे ज्याला म्हणतात फिफ्टी थर्टी ट्वेंटी रूल. आता ह्याच्यामध्ये फिफ्टी पर्सेंट हे गरजांसाठी आपण वापरतो, जसं की रेंट झालं, ग्रॉसरीज झाल्या, ई एम आय झाला, तुमचे इन्शुरन्सचे बिल असतील किंवा तुमचे लाईट बिल असेल, तुमचं मोबाईलचं रिचार्ज असेल, ह्या सगळ्या गोष्टींसाठी. जे तीस टक्के पैसे आहेत ते आपण वापरणार हौस मौजीसाठी, जसं की बाहेर काहीतरी खायचं झालं, इटिंग आउट झालं, शॉपिंग काहीतरी करायची झाली, काही सबस्क्रिप्शन असेल तुमचं जसं की ॲमेझॉन, नेटफ्लिक्स जे पण असेल, किंवा वेकेशनला एखादं जायचं असेल, त्या गोष्टींसाठी आपण थर्टी पर्सेंट पैसे वापरणार. राहिलेले ट्वेंटी पर्सेंट पैसे आपण बचत आणि गुंतवणुकीसाठी वापरणार आणि त्यामध्ये आपण काय करणार, म्युच्युअल फंडमध्ये पैसे टाकणार, रिकरिंग डिपॉझिट करणार, इमर्जन्सी फंड बनवणार आणि स्टॉक्समध्येही पैसे गुंतवणार. आता हे फिफ्टी थर्टी ट्वेंटीच्या रूलनुसार आपण पहिल्यांदा आपल्या गरजांचा पैसा म्हणजे पंधरा हजार रुपये साईडला काढणार. आता हे पंधरा हजार रुपये आपण कुठं खर्च करणार? पहिली गोष्ट म्हणजे रेंटवरती. आता जर का तुम्ही भाड्याच्या घरात असा राहत असाल तर रेंट, आणि जर का स्वतःचं घर असेल तर तुम्ही ई एम आयसाठी ते पैसे खर्च करणार. आता त्यासाठी आपण सात हजार रुपये साईडला काढून ठेवलेत. त्यानंतर घराची जी इलेक्ट्रिसिटी असती म्हणजे लाईट बिल भरण्यासाठी आपण पाचशे रुपये साईडला काढून ठेवणार. त्यासोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इन्शुरन्स. आता बऱ्याचशा लोकांकडे भारतामध्ये इन्शुरन्स नाही आहे, ज्यामुळं जर का आपल्याला एखादं हॉस्पिटलायझेशन आलं किंवा काहीतरी आजारी पडलो, दुखणं आलं तर त्यावेळेस आपल्याला स्वतःचा खर्च करावा लागतो. त्यासाठी आपल्याला हेल्थ इन्शुरन्स असणं म्हणजे आरोग्य विमा असणं गरजेचं आहे. तर त्यासाठी आपण पंधराशे रुपये साईडला काढणार. त्यासोबतच अजून एक इन्शुरन्स महत्त्वाचा असतो, तो म्हणजे लाईफ इन्शुरन्स. आता लाईफ इन्शुरन्ससाठी आणि हेल्थ इन्शुरन्ससाठी मी एक सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, ज्यामध्ये मी याच्याबद्दल माहिती सांगितली, तर तुम्ही ह्या व्हिडिओनंतर नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला हे टेन्शन खूप कमी होईल आणि तुम्ही सगळे खर्च हे इन्शुरन्स कंपनीवरती सोपवू शकता.
तर ह्या दोन्ही इन्शुरन्ससाठी आपण पंधराशे रुपये साईडला काढून ठेवणार. त्यासोबतच आपल्याला आता मोबाईलचा रिचार्ज करावा लागतो, तर त्यासाठी आपण पाचशे रुपये दर महिन्याला साईडला काढणार. त्यासोबत आता वायफाय, वायफायसाठी पाचशे रुपये. आजकाल अशी वेळ आहे की आपण घरनं काम करतो, त्यामुळे आपल्याला वायफायची गरज असतेच, त्यासाठी आपण वायफायच्या रिचार्जसाठी पाचशे रुपये साईडला काढून ठेवणार. त्यानंतर आपला घरामधला जो गॅसचा सिलेंडर असतो त्यासाठी तीनशे रुपये. आता तुम्हाला डाऊट येईल की तीनशे रुपयाच कसं काय, गॅस तर महाग आहे. तर हे मी दर महिन्याच्या हिशोबाने काढतोय. जर का जर का तुम्हाला गॅस दोन महिने जात असेल किंवा तीन महिने जात असेल तर तीनशे रुपये दर महिन्याला तुम्ही काढू शकता, जेणेकरून तुम्हाला जेव्हा नवीन गॅस घ्यायचा असेल तेव्हा सोपं पडेल. जर का तुम्हाला गॅस एका महिन्यामध्ये पूर्ण टाकी लागत असेल तर तुम्ही इथं आठशे किंवा नऊशे रुपयाची गॅसची प्राईस तुम्ही इथं मेन्शन करू शकता. त्यासोबत आता डेअरी, डेअरी म्हणजे काय, आपल्या घरामध्ये जे दूध येतं किंवा आपल्याला जे दही घ्यायचं असतं, ह्या सगळ्या गोष्टींसाठी आपण महिन्याच्या सुरुवातीलाच चारशे रुपये काढून ठेवणार. त्यानंतर झालं ग्रॉसरी. ग्रॉसरी म्हणजे काय, आपल्या घरामध्ये जे किराणा लागतो, जे आपल्या घरातला मसाला असला, जे आपला भात असला, डाळी असल्या, जे पण असल्या गोष्टी, त्यासाठी आपण अडीच हजार रुपये साईडला काढणार. आता ह्याच्यामध्ये जास्त पैसे वाचवण्यासाठी आपण डीमार्टमधून खरेदी करू शकतो किंवा जे लोकल किराणा दुकान असतं तिथून आपण हे खरेदी करू शकतो. पुढची गोष्ट आहे फ्रूट्स अँड व्हेजिटेबल, त्यासाठी पाचशे रुपये, म्हणजे आपल्या घरामध्ये जे फळभाज्या येतात त्यासाठी पाचशे रुपये दर महिन्याला आपण आधीच काढून ठेवायचे. त्यानंतर आपल्या घरामध्ये जर का हाऊस हेल्प असेल, म्हणजे जर का तुमच्या घरातले कामं करण्यासाठी, झाडू पोछा करण्यासाठी किंवा भांडे घासण्यासाठी कोणी जर का तुम्हाला हाऊस हेल्प असेल तर त्यासाठी तुम्ही पाचशे रुपये साईडला काढून ठेवायचे. त्यानंतर आपण गाडीनं फिरतो इकडं तिकडं, त्यासाठी पेट्रोलसाठी पाचशे रुपये, हेल्थ केअरसाठी तीनशे रुपये, म्हणजे काहीतरी दुखणं झालं, काही लागलं पडलं किंवा घरातलं कोणी आजारी पडलं, हॉस्पिटलमध्ये जायला लागलं, त्यासाठी तीनशे रुपये गोळ्यांसाठी तुम्ही खर्चासाठी आधीच काढून ठेवायचे. आता हे ई एम आयसाठी मी याच्यात काही किंमत लिहिली नाही, कारण की जर का आपल्याला तीस हजार पगार असेल तर शक्यतो आपण ई एम आयवरती कोणताही ई एम आय घ्यायलाच नाही पाहिजे. ज्या आपण गोष्टी आहेत त्या आपण रोख खर्चामध्येच खरेदी केल्या पाहिजेत. तर त्यासाठी मी हा ई एम आय झिरो ठेवला आहे. पण जर का तुम्हाला काही ई एम आय असेल ज्यासाठी तुम्ही काहीतरी एखादा मोबाईल खरेदी केला आहे, लॅपटॉप खरेदी केला आहे, कॅमेरा खरेदी केला आहे, ज्यासाठी तुमच्यावरती एखादा ई एम आय चालू आहे, तर त्यासाठी तुम्ही यामधूनच तो खर्च मॅनेज केला पाहिजे. ठीक आहे. आता हा झाला आपला गरजांचा पंधरा हजार रुपयाचा खर्च. आता आपण पुढे जाणार आहे हाऊस मौजेसाठी नऊ हजार रुपये. आता बऱ्याचशा वेळा आपण म्हणतो की मी एवढा पैसा तर कमवतो आहे, पण मग मला ह्या सगळ्या रेंट भरण्यामध्ये, इलेक्ट्रिसिटीचे पैसे भरण्यामध्ये, इन्शुरन्स भरण्यामध्ये ह्यातच सगळा पैसा खर्च झाला तर पैशांचा फायदा काय मला? म्हणजे मला सॅलरी मिळते ते मी त्याचा काहीतरी फायदा पण करून घेतला पाहिजे स्वतःसाठी. तर त्यासाठी आपण नऊ हजार रुपये साईडला काढून ठेवणार आहे. आता या नऊ हजारमध्ये आपण काय काय करणार? आता रोज तर पॉसिबल नाही की आपण एखाद्या दिवशी विकेंडला आपण कुठं तर बाहेर जाऊन काहीतरी खातो मित्रांमध्ये किंवा आपल्या फॅमिलीसोबत, त्यासाठी हजार रुपये आपण आधीच साईडला काढून ठेवायचे, जेणेकरून आपण बाहेर जाऊन काही ना काहीतरी खाऊ शकतो.
नंतर एखादं फेस्टिवल असेल, आता गुढीपाडवा झाला, होळी झाली, ह्याच्यासाठी काही ना काहीतरी घरामध्ये नवीन गोष्टी आणायला लागतात, त्यासाठी आपण हजार रुपये आधी साईडला काढून ठेवायचे. नंतर शॉपिंग, काहीतरी घरामध्ये कपडे आणायचे असतात किंवा काहीतरी एखादा सण आहे त्यासाठी आपण एखादा नवीन शर्ट, कपडे काहीतरी घेतो, त्यासाठी हजार रुपये आधी साईडला काढून ठेवायचे. बरं, आता ह्याच्यामध्ये ह्या सगळ्या ज्या गोष्टी मी सांगितल्यात हे असं काही गरजेचं नाही की हे महिन्याच्या प्रत्येक महिन्यामध्ये असेलच. आता दर महिन्यामध्ये कोणतं सणवार नसतो किंवा दर महिन्यामध्ये आपण कुणाला कपडे वगैरे घेत नाहीत, त्यासाठी आपण हे स्किप करून ह्या गोष्टी आपण आपल्या गरजांमध्ये किंवा बचतीमध्ये वापरू शकतो. पण हे तुम्हाला एक रेफरन्ससाठी की आपण ह्या गोष्टी इथं खर्च करू शकतो. आता मी गिफ्टसाठी तुम्ही बघितलं असेल तर शून्य रुपये ठेवलेत, कारण की गरजेचं नाही की तुम्ही दर महिन्याला कोणाला तर गिफ्ट देताय. जर का देत असाल तर ते पैसे तुम्ही इथं ॲड करून बाकी गोष्टींमधून मॅनेज करू शकता. आता दुसरी गोष्ट झालं शॉपिंग झालं, त्यानंतर आपलं गॅजेट्स आणि इलेक्ट्रॉनिक. समजा तुमच्या घरामध्ये एखादा अप्लायन्स घ्यायचं, जसं की तुमचा तुमची इस्त्री खराब झाली आहे किंवा तुम्हाला काहीतरी नवीन मोबाईल घ्यायचा आहे किंवा तुम्हाला काहीतरी गिझर घ्यायचा, अशी काही गोष्ट असेल तर त्यासाठी तुम्ही दर महिन्याला हजार हजार रुपये सेव्ह करायचे, नंतर तुम्ही ते खरेदी करू शकता. त्यानंतर आता पुढची गोष्ट आहे की तुमचं होम आणि व्हेकल मेंटेनन्स. आता घरामध्ये काहीतरी तोडतं मोडतं काहीतरी होतं किंवा गाडीचा काहीतरी खर्च आहे तर त्यासाठी आपण दोन हजार रुपये साईडला ठेवायचे, जेणेकरून जरी काही खर्च आला घरामध्ये काहीतरी मोडलं वगैरे तर त्यासाठी आपण ते पैसे परत वापरू शकतो. त्यानंतर ट्रिप आणि ट्रॅव्हल. आता बघा, एखाद्या विकेंडला आपण कुठेतरी फिरायला गेलो त्यावेळेस तिथं काहीतरी खर्च होतो गाडीचा, नंतर तिथं काहीतरी तिकीट असतं त्याचा किंवा काहीतरी खाल्लं तिथं त्याचा, तर त्यासाठी हजार रुपये साईडला काढून ठेवायचे. त्यानंतर फिटनेससाठी आणि जिम, योगा ह्या सगळ्या गोष्टींसाठी आपण हजार रुपये ठेवायचे. आता ह्या सगळ्या गोष्टी जसं मी तुम्हाला सांगितलं की गरजेचं नाही की तुम्हाला प्रत्येक महिन्याला करायलाच लागतील, दर महिन्यामध्ये तुम्हाला ह्यातल्या निम्म्या गोष्टी नाही करायला लागणार, ते पैसे तुम्ही गुंतवू शकता किंवा इकडे वापरू शकता. त्यानंतर झालं की मूवी, थिएटरला तुम्ही गेला, एखादं नाटक बघायला गेला, एखादा मूवी बघायला गेला, त्यासाठी पाचशे रुपये ठेवलेत. आता कधी कधी हे जास्त पण होऊ शकतात, तर मग तुम्ही यातले कुठले तरी पैसे इथं वापरू शकता. त्यानंतर तुमचा टी व्हीचा टाटा स्काय जे डिश टी व्ही असेल याचा रिचार्ज झाला, परत तुमचं ओ टी टी सबस्क्रिप्शन असतं कोणतरी तरी, ॲमेझॉन झालं, नेटफ्लिक्स झालं, याचं सबस्क्रिप्शनसाठी तुम्ही पाचशे रुपये खर्च करू शकता. आता हे झालं तुमचं हाऊस मौज आणि गरजा. आता हाऊस मौजसाठी आपण नऊ हजार रुपये खर्च केले, गरजांसाठी आपण आपले पंधरा हजार रुपये खर्च केले. आता राहिले सहा हजार रुपये. आता हे सहा हजार रुपये जरी मी शेवटी लिहिले असले, जसं मी इथं तुम्हाला सांगितलं की सॅलरी मायनस सेविंग्स किंवा investment is equal to expenses, तर हे पैसे जे आहेत हे सगळ्यात पहिल्यांदा आपण साईडला काढायचे. पगार आल्या आल्या पहिल्यांदा हे पैसे साईडला काढायचे, नंतर आपल्या गरजांचे, नंतर आपल्या हाऊस मौजसाठी. कारण की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही गुंतवणूक केली पाहिजे, त्यानंतर तुमचे हे गरजांचे पैसे तुम्ही खर्च केले पाहिजे. आणि जर का ह्या गोष्टींवरती कॉम्प्रोमाइज केलं तरी चालू शकतं. एखाद्या महिन्यात तुम्ही बाहेर खायला नाही गेला, एखाद्या महिन्यात तुम्ही काही सेलिब्रेशन नाही केलं, कपडे नाही घेतले काही नवीन, किंवा तुम्ही काहीतरी घरामधला एखादा मेंटेनन्स पुढच्या महिन्यामध्ये ढकलला, एखादा मूवी नाही बघायला गेला, ह्या गोष्टीमध्ये आपण मॅनेज करू शकतो. पण ज्या ह्या गरजा आहेत, तुम्ही रेंट न देता नाही राहू शकत किंवा लाईट बिल नाही दिलं तर तुमच्या घरातली लाईट कट करू शकतात किंवा तुमचा इन्शुरन्सचा प्रीमियम तुम्हाला भरायलाच लागतो. तर ह्या गोष्टी आणि ही बचत आणि गुंतवणूक तुम्हाला करायलाच पाहिजे.
आता त्यामध्ये बचत आणि गुंतवणूकमध्ये आपण सहा हजार रुपये ठेवलेत, त्यातले पहिल्यांदा इमर्जन्सी फंडमध्ये आपण दोन हजार रुपये खर्च करणार. आता हे इमर्जन्सी फंड म्हणजे काय असतो की समजा तुमच्या घरामध्ये काहीतरी अडीनडीची वेळ आली, कोणीतरी घरात आजारी पडलं आहे किंवा कोणाला तरी काहीतरी प्रॉब्लेम आला आहे जेणेकरून फायनान्शियल त्यांना गरज पडते आहे, किंवा आपल्या घरामध्ये अचानक काहीतरी खर्च आला आहे ज्याच्यासाठी आपण काही प्लॅनच केला नव्हता, तर त्यासाठी आपण दर महिन्याला दोन हजार रुपये आधीच साईडला काढून ठेवणार, जेणेकरून अशी काही भविष्यामध्ये वेळ येईल त्याच्यासाठी आपण आधीच तयार असेल. तर दर महिन्याला आपण दोन हजार रुपये त्यासाठी एखाद्या आर डीच्या अकाउंटमध्ये म्हणा किंवा एखादा तुम्ही कॅश काढून आणायचे एखाद्या डब्यामध्ये ठेवा, असं काहीही करून हे दर महिन्याला दोन हजार रुपये तुम्ही साठवून ठेवायचे. त्यानंतर रिकरिंग डिपॉझिटमध्ये तुम्ही दर महिन्याला एक हजार रुपये टाकायचे, जेणेकरून एका वर्षामध्ये तुमचे बारा हजार रुपये सेव्ह होतात. ते बारा हजार रुपये तुम्ही कशासाठी वर्षाच्या शेवटी वापरू शकता. जसं की वर्षाच्या शेवटी तुम्हाला डिसेंबरमध्ये कुठे फिरायला जायचं आहे तर तिथं तुम्ही हे बारा हजार रुपये तुम्ही इथले दर महिन्याला आर डीमध्ये टाकलेले वापरू शकता. आता पुढची गोष्ट आहे म्युच्युअल फंड. आता म्युच्युअल फंडमध्ये दोन हजार रुपये तुम्ही दर महिन्याला एस आय पी करू शकता, जेणेकरून तुमचे पैसे ग्रो होत राहतील आणि तुम्हाला काही वर्षानंतर कंपाऊंडिंगचा फायदा होऊन ते पैसे खूप जास्त मिळतील. आता कंपाऊंडिंग काय असतं मी ह्या व्हिडिओमध्ये नाही सांगू शकत, कारण की तो खूप मोठा विषय आहे. त्याच्यासाठी मी सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, त्यावरती तुम्ही क्लिक करून बघू शकता आणि तुम्हाला कंपाऊंडिंग काय असतं आणि का तुम्ही इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर पैसे वाढतात हे सगळं कळून जाईल. तर म्युच्युअल फंडमध्ये आपण दोन हजार रुपये टाकू शकतो. स्टॉक्समध्ये मी झिरो ठेवलेत, कारण की तुम्हाला जर का म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही ऑलरेडी पैसे टाकताय तर परत स्टॉक्समध्ये टाकायची सेपरेट काही गरज नाही. पण जर का तुम्हाला वाटत असेल की एखादा स्टॉक जर का तुम्हाला वाटतंय की चांगला ग्रो होणार आहे, त्यासाठी तुम्ही इथं पैसे टाकून इथले पैसे कॅन्सल करू शकता. त्यानंतर जर का तुम्ही डिजिटल गोल्ड घेतलं किंवा एस जी बी म्हणजे सोवरेन गोल्ड बॉन्ड्स घेतले तर त्यासाठी तुम्ही पैसे खर्च करू शकता. त्याच्यासाठी मी सध्या झिरो लिहिलं, पण जर का तुम्हाला काही खरेदी करायची असेल तर तेही तुम्ही इथं लिहू शकता. आता पुढचं आहे पोस्ट ऑफिस स्कीम्स. नंतर P P F, N P S ह्या गोष्टींमध्ये आपण दर महिन्याला हजार रुपये इन्व्हेस्ट करू शकतो, कारण की याच्यामुळं आपला जो टॅक्स आहे तो कमी होतो. नंतर एफ डीमध्ये किंवा बॉन्ड्समध्ये पण तुम्ही पैसे टाकू शकता. आता ह्या सगळ्या गोष्टी मी सांगितल्या की ह्या तुम्हाला तीस हजार सॅलरी असल्या तर तुम्ही करू शकता, पण असं गरजेचं नाही की तुम्हाला तीस हजार सॅलरीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज होतील. तर त्यासाठी तुम्ही ह्या गोष्टी थोड्याफार कमी जास्त करू शकता. पण हा एक स्टँडर्ड रूल आहे फिफ्टी थर्टी ट्वेंटीचा, जेणेकरून आपण एक आपल्याला एक अंदाज येतो की आपण कुठं पैसे किती खर्च करू शकतो, जेणेकरून आपल्या गरजांचा पण खर्च होतो, आपली बचत पण होते आणि आपली हाऊस मौज पण होते. त्याच्यासाठी हा रूल फॉलो करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. पण जर का तुम्हाला नसेल जमत तर ह्या गोष्टी थोड्याफार तुम्ही मॅनेज करू शकता. असाच मी अजून एक व्हिडिओ बनवला ज्याच्यामध्ये मी हे सगळे खर्च एक्सेल शीट वापरून कसे करायचे मी सांगितलं आहे, तर तोही व्हिडिओ तुम्ही ह्या व्हिडिओनंतर बघू शकता, जेणेकरून तुम्हाला जर का वाटत असेल तुम्ही एक्सेलमध्ये तुम्ही या सगळ्या गोष्टी ट्रॅक कराव्या तर ते तेही तुम्ही करू शकता. जर का तुम्ही ह्या गोष्टी ऑलरेडी मॅनेज करत असाल तर मला कमेंटमध्ये सांगा की तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी कशा मॅनेज करता, जेणेकरून मी आणि माझ्यासारखे बरेचसे जण जे व्हिडिओ बघतायत ते सगळे शिकू शकतील. जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला काही डाऊट असतील तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा, मी त्याचा आन्सर करेन. आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thank you for watching. Stay curious. Bye bye.